नमस्कार मंडळी, मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहता राजकारण गेलं चुलीत हे चॅनल. शिक्षण स्वराज्य या मालिकेखाली शिक्षण या भागामध्ये मी आपल्याला पूर्वीच्या भागात म्हटल्याप्रमाणे वैज्ञानिक शिक्षण किंवा विज्ञान-निष्ठ शिक्षण ह्या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. आपण सतत हे ऐकत आलो, आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशाबरोबर अनेक देश, इतर देशही स्वतंत्र झाले किंवा त्यानंतरही वेळानेही स्वतंत्र झाले. आपण सतत ही गोष्ट ऐकत आलो, बाब ऐकत आलो, वर्तमानपत्रांमध्ये म्हणा किंवा न्यूज चॅनल्समध्ये म्हणा, यांच्या चर्चा. इथं अनेक विद्वान मंडळी बोलवलेली असतात आणि सतत एक आपण पाहतो की आपण वैज्ञानिकदृष्ट्या कसे मागासलेले आहोत किंवा आपल्या आपल्या ठिकाणी अनेक प्रकारचे अंधविश्वास आहेत, असं आपला वारंवार आपल्यासमोर बिंबवलं जातं. ह्याचा थोडक्यात ह्याच बाबींवर थोडक्यात मला विचार मांडायचे आहेत. त्याचबरोबर इथं आणखीन एक गोष्ट नमूद करतो की या क्षेत्रात खरोखर डॉक्टर RN Shukla, रन शुक्ल ह्या खरोखर थोर विभूतीने फार मोठं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. त्यांची दोन पुस्तकं, विश्वचैतन्याची अनुभूती आणि विश्वचैतन्याचे विज्ञान, ही दोन व्हॉल्यूम हे दोन प्रत्येक घरी घरी असले पाहिजेत अशा प्रकारचे आहेत हे. ह्याचं कारण इतकंच आहे की सर हे नॅशनल केमिकल लॅबोरेटरी पुणे इथं डायरेक्टर या पदावर होते आणि त्यांनी थोडक्यामध्ये त्यांचं आत्मवृत्तसुद्धा त्या पुस्तकांमध्ये लिहिले किंवा प्रस्तावनेमध्ये लिहिलेलं आहे. त्यांचं बालपण कसं गेलं आणि त्यांना दीक्षा वगैरे कशी मिळाली आणि पुढं कार्य करत असताना नॅशनल केमिकल लॅबोरेटरी इथं काम करत असताना, तसंच आळंदीला जो प्रकार काही वर्षांपूर्वी झाला होता ह्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं वगैरे, त्यावर त्यांनी सविस्तर त्यामध्ये माहिती दिलेली आहे. ह्या सगळ्या उहापोहाचं तात्पर्य एवढंच आहे मला मांडण्याचं, सगळ्या देशांमध्ये आपण आपल्या भारत देशाची आणि इतर देशांची ही केवळ भौतिक प्रगतीच्या दृष्टीनं आपण सतत तुलना करत असतो.
हे बरं नव्हे. कारण ह्या विश्वामध्ये आज देखील ही आपली भूमी ही एकच आहे. आता आपण महाकुंभवरनं देखील बघितलं, अर्थात कुंभ म्हणजे मेळावा आला आणि मेळावा म्हणजे इथं हर प्रकारचे व्यक्ती आल्या, व्यक्ती तितक्या प्रकृती आल्या, त्यामुळे मेळाव्यामध्ये सर्व प्रकार दिसणार, काही अंशी तमाशाही दिसणार, नाट्य दिसणार. ह्या मी जसं मागं म्हटलं आहे तसं त्याप्रमाणे हा दर्शन संस्कृतीचा भाग झाला. पण ह्यामधून खरोखर ज्यांना काही घ्यायचं असतं ते निश्चितच घेतल्याशिवाय राहत नाही. आणि हे आध्यात्मिक मूल्य हे आपल्या भारतभूमीमध्ये ज्या शिक्षण पद्धतीमधून आपल्याला मिळाले, काही सुरुवातीच्या अनेक हजारो वर्षांमध्ये मौखिकदृष्ट्या मिळाली, नंतर लिखित स्वरूपामध्ये मिळाली, ती अतुल्य आहेत. आणि त्याचा अंश ह्या आपल्या आजच्या शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना हा निश्चित त्यामधला पोचला पाहिजे. कारण मी जसं आत्ता म्हणत होतो की भौतिक प्रगती जे आपल्याला गाजर दाखवलं जातं सतत, पण ते तितकंसं खरं नव्हे. ह्या भौतिक प्रगतीच्या मुळंच आज आपलं ऋतुमान किंवा आता लोक त्यांच्या भाषेमध्ये बोलायला लागले की ग्रीन रिव्होल्युशन किंवा एन्व्हायरमेंट फ्रेंडलीनेस किंवा रिसायकलिंग वगैरे अमुक तमुक ह्या सगळ्या ईज ऑफ लाईफ वगैरे वगैरे हे सगळी कन्सेप्ट ग्रीन इमिशन्स व ह्याच्यामध्ये एन्व्हायरमेंटमधली ह्या सगळ्याचा परिपाक तोच आहे की जर आपण खरोखर मूल्याधिष्ठित ह्या गोष्टी ठेवल्या शिक्षण व्यवस्थेला मुख्यत्वे, कारण आपण जाणतोच, मी पूर्वीच्या काही भागांमध्ये बोललेलो आहे ही गोष्ट, मेकॉले यानं ह्या ब्रिटिश काळामध्ये आपल्या पारतंत्र्याच्या काळामध्ये एक प्रकारे विडाच उचलला होता की इथलं शिक्षण डिस्ट्रॉय केल्याशिवाय, शिक्षण व्यवस्था ही नष्ट केल्याशिवाय इथं त्यांना ताबा घेता येणार नाही आणि व्यापाराचा एक दिखावा करून इथं लोकांच्या मनावर पगडा निर्माण करता येणार नाही. आणि त्या बरहुकूम घडतच गेलं हे आपण पाहतो दुर्दैवानं. आणि एक प्रकारे आपल्या लोकांच्या मनावर अशा गोष्टींचा पटदिशी पगडा पडतो. कुंभमेळ्यामध्येच उदाहरणार्थ परत एकदा आणखीन तिकडं वळतो मी, जी गोष्ट इसेन्स आहे त्याचा, जी गोष्ट घेतली गेली पाहिजे ती काही फक्त ठराविक मंडळीच घेऊ शकतात त्यामधून सार, पण जे हे बाकीच्या गोष्टी रंगवल्या जातात ह्या बऱ्याच अंशी मास पॉप्युलेशनवर, बहुतांश लोकांवर ह्या गोष्टींचाच प्रभाव जास्त पडतो. त्यामुळं खरं तर अशा व्यवस्था देताना राबवताना इंटरनेट असो किंवा मोबाईल टेक्नॉलॉजी असो किंवा TV channels असोत, त्यामध्ये चालणारे डिबेट असोत, इथे ह्यांच्यावर OTT platforms सगळ्यात महत्त्वाचं, ह्यांच्यावर अंकुश असणं गरजेचं आहे आणि ही निस्पृह माणसं असणं आवश्यक आहे ह्याच्यावर बसणारी, ज्यांना खरोखर आपल्या मूळ भारतीय मूल्यांचा पूर्ण अंगीकार केलेला असेल, दिखावा नव्हे, अंगीकार ज्यांनी केला असेल अशी माणसं बसली तर त्यावर व्यवस्थित निर्बंध येतील. निर्बंध घालणं हे मूळ ह्याचा उद्देश नाही आहे, पण काय स्ट्रीम केल्यानंतर, काय दाखवल्यानंतर लोकांच्या मनोभूमिकेवर काय परिणाम होईल याचा इथं विचार करणं फार गरजेचं आहे. कारण सामूहिक एक साकल्य विचारक्षमता ह्याचा आपल्या आज देखील आज समाजामध्ये अभाव आहे. इथं पटदिशी रुजतं ते दुहीचं बीज पटदिशी रुजतं, एकोप्याचं बीज लवकर इथं रुजत नाही. हा दुर्दैवाचा भाग आहे, हा मानसिकतेचा काही ही गोष्ट आहे आणि ते पगडे राहतात. त्याच्या उलट आज आपण ज्या गोष्टींचा, ज्या बाबींचा आपण आज अगदी ठासून उल्लेख करतो की अमुक ठिकाणी जायला, पर्यटन क्षेत्राला जायला ही या सुविधा आहेत. खरं तर बऱ्याचदा असा प्रश्न विचारला जातो, तो कितपत योग्य आहे त्या सापेक्षतावादानं, हे आपण खरं तर विचार केला पाहिजे की अमुक एका स्थळाला गेल्यानंतर मला तिथं राहण्याची काय सुविधा मिळेल, मला येण्याजाण्याची काय व्यवस्था असेल, ते रिजनेबल दरामध्ये आहे का नाही, वगैरे वगैरे. ह्याच्या या उलट हा हा ह्या ह्या आजच्या काळाच्या ह्या शिक्षणामधून उद्भवलेलीच ही विचारसरणी आहे, हे अन्य दुसरं काय नाही आहे. ज्याला खरी आध्यात्मिकता कळाली तो असे किंबहुना असे प्रश्न उभेच करणार नाही, कारण तो जाणत असेल, अंतरातून जी गोष्ट जाणायची ती त्याने जाणलेली असेल की आपली काही व्यवस्था कशा अर्थानं, कशा पद्धतीनं कोण करेल वगैरे वगैरे, ह्याचा एक प्रकारे आतमध्ये ठामपणानं विश्वास असेल, श्रद्धा असेल. त्यामुळे श्रद्धा ही महत्त्वाची आणि तीच गोष्ट श्रद्धा हीच ह्या आजच्या शिक्षण व्यवस्थेमधून बऱ्याच अंशी हद्दपार झालेली आहे. आणि श्रद्धायुक्त शिक्षण, विज्ञाननिष्ठ शिक्षण मी जेव्हा म्हणतो ते खऱ्या अर्थानं श्रद्धायुक्त शिक्षण हे मला यामध्ये अपेक्षित आहे. खरं तर पारतंत्र्याच्या काळामध्ये मी माझा एक लेख, त्यातले काही काही गोष्टी वाचून दाखवतो आपल्याला. पारतंत्र्याच्या काळामध्ये दळणवळण, अमुक तमुक ह्या सगळ्या सुविधा नसताना देखील आपला पारतंत्र्याविरुद्धचा लढा आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी उभा केला, तत्कालीन साधनं वापरली, अगदी प्रभावीपणानं वापरली आणि योग्य कारणासाठी जनमत जागरूक केलं त्यांनी. आणि त्या दृष्टीनं ही मुवमेंट, ही चळवळ सतत तेवत राहिली आणि त्यामुळंच आपलं ब्रिटिश सरकारला इथून काढता पाय घ्यायला लागला खरं तर ह्या जागरूकतेमुळंच. तर तेव्हा त्या काळात जे असणारं तत्कालीन शिक्षण होतं, त्या असुविधांच्या काळामध्ये असणारं शिक्षण विशेषतः आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. मुलांना यायला जायला त्या काळी बस असत नव्हत्या किंवा ऑटोमध्ये शेअर्ड ऑटो मिळत नव्हत्या, त्यावेळी असत नव्हत्या. बऱ्याच अंतर पायी जाऊन अनेक मंडळी आपले स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतलेली. ही खडतर जीवनशैलीमधून जाऊन त्यांनी ध्येयनिष्ठा जपली. ही खरं मूल्याधिष्ठित शिक्षण किंवा श्रद्धायुक्त शिक्षण. विज्ञाननिष्ठ शिक्षण हे होऊ शकत नाही आजच्या काळातलं विज्ञान ह्या अर्थानं मी म्हणतोय, कारण मग त्यामध्ये एक प्रकारचा मेकॅनिकल ॲप्रोच येतो, एक ढोबळमानानं ते बघितलं जातं प्रत्येक गोष्टीकडं. आणि दुर्दैवानं सगळ्याच आपल्या लाईफस्टाईलमध्ये आजच्या हा दृष्टिकोन पर्कोलेट होत चालला आहे, हा येत चालला आहे दुर्दैवानं. जी अमेरिकनायझेशन आपल्याला वैचारिकदृष्ट्या टाळायला पाहिजे होतं आपण, ते नेमकं प्रत्येक आपल्या आयुष्याच्या क्षेत्रामध्ये आपल्याला दुर्दैवानं होताना दिसत आहे. मार्केटिंगचे फंडे हे रुजत आहेत. जिथं मार्केटिंग करायचं, जिथं व्यापार आहे, ती दिशा निश्चित असली पाहिजे आणि ती शिक्षणामधूनच मिळू शकेल. आणि त्यासाठी कष्ट सोसायची तयारी पाहिजे. शिक्षणावर श्रद्धा, शिक्षकांवर श्रद्धाही हवी आणि कष्ट सोसायची तयारी जर असेल, आजकाल झटपट सगळं मिळवण्याच्या <clears throat> मागं लागून ज्या अकॅडमीज आणि ह्यामध्ये आपल्या पाल्यांना घातलं जातं आणि त्यामधून काय नेमकं काय मिळतं आहे त्यांना, त्यांच्या ज्ञानामध्ये काय भर पडते किंवा नाही, ह्याचा आपण फारसा विचार करताना दिसत नाही आहे. तर हे आजच्या विज्ञाननिष्ठ शिक्षण व्यवस्थेचं हे फलस्वरूप ही गोष्ट होताना आपल्याला दिसते. हा झाला काही लढ्यांचा भाग, स्वातंत्र्यपूर्व लढ्यांचा भाग. त्याचबरोबर आपले मंत्र, आपली शास्त्र, आपल्या वास्तुरचना, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला वास्तुरचना कोणी बाहेरच्यांनी दिलेली नाही आहे.
3-3, 4-4, 5-5, 10-10 हजार वर्ष मी पूर्वीच्या एका भागामध्ये म्हटलेलं आहे की कार्बन डेटिंगमुळं देखील अशक्य अशी त्यांचं वस्तूंचं वास्तव्य या ठिकाणचं हे मोजता येणं अशक्य झालेलं आहे. त्यामुळं कार्बन डेटिंग देखील हे ठरवू शकत नाही की एखाद्या वास्तूचं आयुष्यमान किती असावं. मग हे इतक्या शास्त्रोक्त पद्धतीनं ते अगदी कैलास हे असू दे वेरूळचं किंवा तामिळनाडूमधली बरीचशी मंदिरं, कोल्हापूरचं महालक्ष्मीचं मंदिर किंवा खिद्रापूरचं कोपेश्वर मंदिर, हे अशा अनेक अनेक उदाहरणं देता येतील. ही एक दोन काही मोजकी मी नावं घेतली. मग ही वास्तुरचना किंवा मोहेंजोदरो हरप्पा इथं मिळालेल्या जे अवशेष आहेत आणि काही दाखले आहेत पूर्वीचे, जे काही संशोधकांनी त्याच्यावर देखील अभ्यास केलेत की रामायण काळामध्ये, महाभारत काळामध्ये ज्या वास्तुरचना होत्या, जी मयसभा म्हटलं जायचं ते खरोखर कशा अर्थाचे असतील वगैरे, तेव्हा ते प्लॅनिंग ऑन पेपर किंवा कुठंतरी त्याचं प्लॅनिंग असणं आणि मग एक्झिक्युशन त्याचं, त्या बरहुकूम ती त्या वास्तूला, त्या नियोजित वास्तूला तसं स्वरूप देणं आणि एन्व्हायरमेंट फ्रेंडली नुसतंच बनवणं नव्हे तर त्यामध्ये देखील काही भौगोलिक गोष्टींचा अंतर्भाव, किरणोत्सव उदाहरणार्थ कसा आणता येईल, ह्या गोष्टी ह्या प्रॉपर विज्ञान असल्याशिवाय, माहिती असल्याशिवाय ह्या गोष्टी होणं शक्यच नाही आहे. त्यामुळं केवळ आपण एक डोळे झाकून आजचं जे दृश्य दिसतं, काही दृश्य ह्या स्वरूपामध्ये ज्या काही डेव्हलपमेंट्स दिसतात आपल्याला, ह्यांना प्रमाण मानून केवळ आपल्याला चालणार नाही. आणि तशा स्वरूपाचे जे तज्ज्ञ वगैरे बसतात आणि आपल्या विद्वत्तेचे तारे तोडत असतात, खरोखर त्यांची कीव करावीशी वाटते. त्यांचा या भारतभूमीमध्ये जन्म झाला असो. तर ह्यापुढे स्पंदनशास्त्र हे देखील एक महत्त्वाचं शास्त्र आपल्या शास्त्रज्ञांनी म्हणायला पाहिजे, ऋषींनी ह्याचा शोध केलेला होता. आणि ह्या स्पंदनशास्त्राचा अनेक गोष्टींसाठी त्यांनी उपयोग करून घेतला. स्पंदनामधनं होणाऱ्या घटना, गोष्टी होणाऱ्या ट्रान्समिट, केवळ एखादा माणूस केवळ एक अंतर्मनामध्ये देखील विचार केला तर त्या लहरी कशा स्वरूपामध्ये प्रसारित होतात आणि काय परिणाम करू शकतात हे आजच्या क्वांटम फिजिक्सने देखील आज सिद्ध केलेले आहेत या गोष्टी. त्यामुळं फक्त सिद्ध केलेत म्हणजे याचा अर्थ काय, तर त्या गोष्टी ज्या होत्या, ज्या मांडल्या जायच्या एका वेगळ्या, मी पूर्वी म्हटल्याप्रमाणे ॲबस्ट्रॅक्ट स्वरूपामध्ये, त्यांना मूर्त स्वरूपामध्ये त्यांना काही हे देणं, प्रमाण देणं, एवढं काम आजचं क्वांटम फिजिक्स हे करतं आहे. जी गोष्ट मुळात होती किंवा आहे त्याला फक्त दुजोरा देण्याचं काम ते करतायत. त्यामुळं हे स्पंदनशास्त्र वगैरे आणि यांनी जगदीशचंद्र बोसनी जो पहिल्यांदा वनस्पतींच्याबद्दलचा सिद्धांत मांडला ते आणि तसे अनेक प्रकारचे जे सिद्धांत आहेत, म्हणजे याचा अर्थ आपलं अस्तित्व जे आहे या पृथ्वीतलावरचं, या ब्रह्मांडामधलं आपलं जे अस्तित्व आहे त्याला केंद्रस्थानी त्या व्यक्तीपुरतं किंवा त्या एखाद्या वस्तूपुरतं केंद्रस्थान पकडून त्याचे इतरांवर होणारे जे परिणाम आहेत, विचार करण्यामुळं असेल, वागण्यामुळं, बोलण्यामुळं जे असेल, त्यामुळं इथं त्यांचा अभ्यास हा महत्त्वाचा ठरतो. आणि हे स्पंदनशास्त्रामध्ये रणशुक्ल सरांनी देखील आपल्याला योग्य पद्धतीनं समजावून सांगितलेलं आहे. शालेय शिक्षणामध्ये आजच्या ह्या गोष्टींचा अंतर्भाव आवर्जून व्हावा यासाठी आम्ही काही मंडळींनी 15 साली प्रकाश जावडेकर साहेब हे केंद्रीय मंत्रिमंडळात असताना त्यांना आम्ही पत्र लिहिलं होतं आणि त्यांना ह्या पुस्तकांच्या उतार्यातले काही दाखले जोडले होते आणि आग्रह धरला होता की आपण ह्या व्यवस्थांचा अंतर्भाव शिक्षणामध्ये करा, म्हणजे लोकांना असं वाटता कामा नये की हा काय अमुक एक चमत्कार झाला वगैरे. तर चमत्कारामागचं शास्त्र देखील खरं सांगायचं तर रणशुक्ल सरांनी त्यांच्या ह्या दोन पुस्तकांमध्ये स्पष्टपणाने मांडलेलं आहे की कशा पद्धतीनं काही गोष्टी घडतात. त्यामुळं विश्वामध्ये आदानप्रदान हे सूक्ष्म स्तरावर जे होतं ते देखील एक विज्ञान आहे आणि ते घडत असतं, हे ह्याचं प्रमाण त्यांनी दिलेले आहे. अशा काही गोष्टींचा तुम्ही अंतर्भाव करा, ह्याला वेगळा कुठला रंग न देता विद्यार्थी हा सजग व्हावा, जेणेकरून तो सजग झालेला विद्यार्थी एन्व्हायरमेंट फ्रेंडलीच वागेल, आपसुकच त्यानं फारसा काय कोणाला त्रास होणार नाही, म्हणजे तितकी ती दक्षता घेतली जाईल असा त्याचा अर्थ होतो. तर आपल्याला असं दिसेल की काही सर्वेच जे आहेत ते असे दर्शवत आहेत की आत्महत्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि मानसिकदृष्ट्या दौर्बल्य आलेलं आहे लोकांना. ह्या सगळ्यामागं ह्या आजच्या एका गतिमान पद्धतीचं जीवनशैलीला कोपअप कसं करायचं, त्यामध्ये आपण स्वतःला सामावून कसं घ्यायचं आणि स्थिर चित्तानं राहायचं कसं, आणि काही विपरीत प्रसंग जरी आले तरी त्या काळात आपला ऑरा कसा टिकवून ठेवायचा, त्यासाठी धडपड कशी करायची आणि त्यांचा सामना कसा करायचा संकटांचा, अडचणी आल्या तरी त्या अडचणी येणार त्या गृहीत कशा धरायच्या, त्याची मानसिक तयारी कशी ठेवायची, अशा सर्वांगानं आपल्याला जर येत्या काळामधला जर विद्यार्थी घडवायचा असेल तर आत्ता जे मी काही मुद्दे नमूद केले वेगवेगळ्या प्रकारानं, ह्या सगळ्यांचा ह्या शिक्षणामध्ये आणि सगळ्यात मी मागच्या दोन भागांमध्ये म्हटल्याप्रमाणे घरापासून चॅरिटी बिगिन्स ॲट होम, त्याचा घरापासूनच त्याची सुरुवात झालेली असली पाहिजे. तर यावर आपलं काय मत आहे, ह्या विज्ञाननिष्ठ शिक्षण ह्या गोष्टीबाबत आपलं काय मत आहे, याचे अभिप्राय मला जरूर कळवा. आणि ह्याचा सर्व जणांनी आपण साकल्यानं विचार करून त्यासाठी आग्रह राहिलं पाहिजे, जेणेकरून ह्या छोट्या मुलांचं, शाळेत जाणाऱ्या मुलांचं आणि तसंच येणाऱ्या भावी पिढीचं देखील मानसिक दौर्बल्य हे नष्ट होईल आणि एक सक्षम पिढी पुढं तयार होईल अशी आशा बाळगतो. आपल्याला विचार आवडले असतील तर जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारांना फॉरवर्ड करा. पुन्हा आपण भेटू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.